नमस्कार मंडळी, चला तर आता नागपंचमी आली आहे आणि नागपंचमी स्पेशल आपण आज बनवतोय मस्त टम्म गुबगुबीत अशा फुगलेल्या पुरणाच्या पोळ्या. करायला खूप सोप्या आहेत, अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. सहज कोणीही पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवू शकतं. बघू शकता काय मस्त अशा सुंदर अशा गुबगुबीत ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत आहे. तर पहिल्याच प्रयत्नामध्ये जर तुम्हाला अशा पुरणपोळ्या शिकायच्या असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त अशा गुबगुबीत पुरणपोळ्या करायला शिका. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी अगदी परफेक्ट माप सांगितलेलं आहे संपूर्ण पुरणपोळीचं. इथे एक वाटी भरून हरभरा डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि लगेचच आपण हिला शिजवायला घालणार आहोत. तर अशा पद्धतीची अगदी योग्य प्रमाण घेऊन पुरणपोळी जर बनवली तर तुमची पोळी कधीच फुटणार नाही, पुरण अजिबात बाहेर येणार नाही. पीठ मळण्यापासून ते पुरणपोळी भाजेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत आज मी शेअर केला आहे. चला तर आता डाळ स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने, आता कुकरमध्ये टाकून घेतली. आता डाळ बुडल इथपर्यंत पाणी टाकलेलं आहे, अंदाजेच पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त पाणी घ्यायचं कारण आपण कटाची आमटी देखील बनवत असतो. तर मी इथे 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. आता डाळ शिजवायला ठेवलेली आहे, तोपर्यंत इथे पीठ मळून घेऊया. डाळ शिजत आहे तोपर्यंत इथे पीठ मळून घ्यायचं आणि पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, तसं पीठ अजिबात घ्यायचं नाही. जाडसर पीठ असेल तर पुरणपोळीसुद्धा छान मऊ होत नाही, त्यामुळे मी इथे पीठ चाळून घेतलं. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकलं, थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि अगदी अर्धा चमचा इथे तेल टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपला पीठ हे भिजून घ्यायचं आहे. पीठ मळताना एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पोळ्या अजिबात फुटत नाही. पीठ आणि पुरणाचं प्रमाण योग्य असेल, एकदम परफेक्ट असेल तर पोळी अजिबात फुटत नाही. तुम्ही जर पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये ही पुरणपोळीची रेसिपी तुम्ही शिकणार आहात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चला तर आता पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त अगदी सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मळायचं, जास्त निब्बर पीठ ठेवायचं नाही. तर आपण पोळीसाठी किंवा चपातीसाठी जसं पीठ मळतो ना त्या पद्धतीचं मऊ लुसलुशीत असं पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर सगळं पीठ आता मी छान असं मळून घेतलेलं आहे एकत्र करून. पाणी एकखटी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. तर आता पीठ कसं मळायचं शेवट आपण बघणार आहोत. तर पीठ संपूर्ण मळून झालं की अशा पद्धतीने थोडासा जोर देऊन हाताने पीठ 2-3 वेळा असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम सॉफ्ट असं होतं आणि पुरणपोळी अजिबात फुटत नाही. थोडं पातळ वाटत असेल किंवा हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं पीठ घेऊ शकता का किंवा तेलाचा हात लावू शकता, परंतु थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि असं थोडंसं जोर देऊन मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि पुरणपोळीसुद्धा मस्त मऊ लुसलुशीत होते. चला तर अजून थोडा वेळ असं पीठ आता मळून घेणार आहे एकदम सॉफ्ट होईपर्यंत. आता थोडासा पाण्यामध्ये हात बुडवला आणि पुन्हा पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. थोडासा जोर देऊनच पीठ मळायचं, म्हणजे एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार होते. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर त्यानुसार तुम्ही ते पीठ भिजवून घेऊ शकता. चला तर आता इथे डाळ शिजून झाली आहे, 6 शिट्ट्या करून घेतल्या. आता डाळ मी इथे एका चाळणीत किंवा पुरणाच्या चाळणीमध्ये ओतून घ्यायची, म्हणजे जे कट असतो किंवा जो आपण येळवणी म्हणतो ना तो साईडला होईल आणि डाळ एकीकडे होईल. आता ही कटाची आमटी बनवण्यासाठी ही येळवणी तयार झालेला आहे, तर तुम्ही येळवणीची आमटी देखील बनवू शकता, परंतु मी तुमच्यासोबत आज पुरणपोळी शेअर करणार आहे. चला तर आता सगळं पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर एक कढाई ठेवून घेतली. ही गरम डाळ आता कढाईमध्ये ओतून घ्यायची. जेवढी आपण डाळ घेतली तेवढाच आपला इथे गूळ घ्यायचा आहे, म्हणजे एक वाटी गूळ तर एक वाटी आपल्या डाळ घ्यायची आहे. दोन्हीचं प्रमाण अगदी सेम ठेवायचं. कोणत्याही प्रमाणामध्ये जर तुम्हाला बनवायची असेल जास्त तर माप सेम घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी इलायची जायफळाची पूड तयार केलेली आहे, अशी पावडर तयार करून घेतलेली आहे, ती संपूर्ण टाकून घ्यायची. तर ती 2 चमचे भरेल इथपर्यंत मी घेतलेली आहे. आता छान डाळीमध्ये टाकायचं, गॅस चालू करायचा आणि मीडियम गॅस ठेवून आपला ही डाळ छान अशी एकदम पुरण तयार होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर लगेच गूळ वितळायला सुरुवात होते, बघू शकता 1-2 मिनिटानंतर अशा पद्धतीचा गूळ वितळलेला आहे. मीडियम गॅस ठेवून आपला सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे गूळ खाली चिटकणार नाही किंवा खराब होणार नाही. चला तर मग आपलं इथं पुरण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता चमचा उलटणं तुम्ही काही घेऊ शकता, असं पुरणामध्ये खोचून ठेवायचं, पडलं नाही तर समजायचं आपलं पुरण दळण्यासाठी एकदम परफेक्ट झालेलं आहे. जर पडत असेल उलटणं, चमचा काही जरी ठेवलं तुम्ही पडत असेल तर त्याला अजून थोडा वेळ परतून घ्यायचं. चला तर आता मी एक मोठं ताट घेतलं, त्यावर तर पात्र ठेवलेलं आहे आणि त्यावर मी चाळणीवरती हे पुरण ओतून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीचं पुरणाचं मॅशर असेल तर तुम्ही लगेच याने मॅशरने गरमागरम हे पुरण काढून घ्यायचं. मॅशर नसेल लाकडी तर तुम्ही इथे तांब्या, ग्लास कशानेही हे पुरण आपलं वाटून घेऊ शकता. चला तर गरमागरम पुरण मस्त मॅशरने आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता गरमच करायचं, थंड झाल्यावर पुरण व्यवस्थित होत नाही. आता सगळं जे पुरण आहे मी अशा पद्धतीने चाळणीने तयार करून घेणार आहे. सगळं पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता जो गूळ होता गरमागरम तो एकीकडे झाला होता आणि डाळ नंतर आपण काढून घेतलेली होती, त्यामुळे आता एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचं, सगळं छान मिक्स करायचं, म्हणजे गुळाचं जे मिश्रण आहे ते सगळं डाळीमध्ये मिक्स होईल आणि पोळीसुद्धा एकदम परफेक्ट तयार होईल. गरमागरम आहे तोपर्यंतच करायचं, थंड झाल्यावरती एकत्र मिक्स होत नाही लवकर. चला तर पुरण तयार झालं, पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आता पुरण थंड करून घेऊयात आणि लगेचच पुरणाच्या पोळ्या बनवायला घेऊयात. तर अशा पद्धतीच्या पोळ्या नक्की बनवून बघा. पंचमी असोत किंवा मग कोणताही सण असो, तुम्ही अशा पद्धतीच्या पोळ्या नक्कीच बनवू शकता. एकदा यायला लागल्या की कायमच आपले कोण अजिबात चुकत नाही, त्यामुळे पुरणाच्या पोळ्या या पद्धतीने बनवून बघा. आता पीठ छान आता मळून घेऊयात 1-2 मिनिटांसाठी. आता मी पोळपाटावर थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. आता हे पीठ छान यावरती मळून घेऊयात आणि लगेचच पोळ्या बनवायला घेऊयात. तर अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या पहिल्याच प्रयत्नामध्ये शिकताल, या पद्धतीच्या नक्की बनवून बघा. चला तर पीठ 1-2 मिनटं मी अशा पद्धतीनं मळून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये ठेवायचं आणि जेवढी पोळी बनवायची त्यानुसार इथे आपला उंडा घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर जास्त छोट्या न करता मीडियम साईजच्या पोळ्या इथे मी बनवत आहे. चला तर आता इथे मी एक उंडा घेतलेला आहे, याला छान असं मळून घेतलं. पुन्हा आता पिठामध्ये बुडवायचं आणि याची वाटी तयार करायची आहे पुरणपोळीसाठी. तर एकदम अशी खोलगट वाटी करायची म्हणजे पुरणसुद्धा व्यवस्थित बसतं. जेवढा उंडा घेतला तेवढंच इथे पुरण घेणार आहे, तरीसुद्धा पुरण आपलं इथे बाहेर निघणार नाही आणि पोळी एकदम मस्त तयार होणार आहे. तर बघू शकता मस्त वाटी तयार करून घेतलेली आहे खोल एकदम. आता जेवढा उंडा आहे पिठाचा तेवढंच इथे पुरण घ्यायचं. बघू शकता अगदी जास्त प्रमाणामध्ये इथे पुरण घेतलेलं आहे, तरीसुद्धा पोळी फुटलेली नाही. तर यामध्ये असं दाबून दाबून बसून घ्यायचं आहे. आता उंडा आपण एक्स्ट्राचा काढून घेणार आहोत. जर पुरण हाताला चिटकत असेल तर अशा पद्धतीचं सुकं किंवा कोरडं पीठ यावरती टाकून घ्यायचं आणि दाबून आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे उंड्याचं तोंड हे. आता वरून जो एक्स्ट्राचा भाग निघतो ना तो काढून घ्यायचा, म्हणजे जास्त मोठी पोळी बनत नाही. चला तर आता इथे मी एक्स्ट्राचा उंडा काढून घेतला, गोल आकार दिला आणि पिठामध्ये बुडवून अलगद हाताने पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. अजिबात पुरणाची पोळी फुटलेली नाही, अगदी पुरण भरपूर घातलेला आहे. बघू शकता खूप मस्त ह्या मऊ लुसलुशीत ओठानेही चावू शकता, इतक्या मस्त ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीची नागपंचमी स्पेशल पुरणपोळी नक्की बनवून बघा. बघू शकता कुठेच पुरण बाहेर आलेलं नाही, पीठ अजिबात उरलेलं नाही आणि पुरण परफेक्ट असेल, पीठसुद्धा व्यवस्थित मळलं गेलेलं असेल तर पोळ्या अजिबात फुटत नाही. मी हातावरती उचलून घेतली तरीसुद्धा पोळी फुटलेली नाही. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या आकारामध्ये इथे मी पोळी बनवलेली आहे. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल किंवा तुपाचा शिंपडा मारायचा आणि पोळी आपली मस्त भाजून घ्यायची आहे फुल गॅस ठेवून. कमी गॅस केला तर पोळी इथे कडक होऊ शकते, त्यामुळे फुल गॅस ठेवूनच आपल्याला इथे पोळी भाजून घ्यायची. आता तव्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. आता गॅस फुल करायचा आणि मस्त पोळी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एक 2-3 मिनटं अशीच ठेवायची. त्यानंतर अशा पद्धतीने उलटण्याने मोकळी करून घ्यायची आणि लगेच पलटून टाकायची आहे दुसऱ्याही साईडने. तर बघू शकता काय मस्त अशी पोळी दिसत आहे, अगदी गुबगुबीत दिसत आहे पीठसुद्धा. आता याला आपण फुल गॅस ठेवूनच याला मस्त भाजून घेणार आहोत. तर तुम्ही भाजताना तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा सुद्धा करू शकता. आता एका साईडने मी थोडीशी पचवून घेतली किंवा भाजून घेतली थोडी, त्यानंतर दुसऱ्या साईडने पलटून टाकली. आता पुन्हा दुसऱ्या साईडने पलटायची, म्हणजे असं सारखं पलटत राहिलं की पोळ्या लवकर अशा फुगल्या जातात, अशा टम्म होतात आणि मऊ देखील होतात. तर आता मी इथे तेलच वापरत आहे. जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप लावू शकता. बघू शकता पहिलीच पोळी एकदम परफेक्ट झाली आणि मस्त गुबगुबीत दिसत आहे, एकदम टम्म गुबगुबीत अशी फुगलेली आहे.
अगदी काठोकाठ ही पुरणपोळी फुगलेली आहे, बघू शकता. आता दुसऱ्याही साईडने हिला आपण आता पलटून घेऊयात आणि दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून मस्त भाजून घेऊयात. तर किती छान दिसत आहे आणि पहिलीच पोळी आहे, अजिबात चिटकली नाही किंवा एकदम परफेक्ट झालेली आहे. आता दुसऱ्याही साईडने मी तेल लावून घेतलं मस्त. दोन्ही साईडने पोळ्या मस्त फुगलेल्या आहेत, एकदम मस्त भाजल्या गेलेल्या आहेत. तर एकदम खरपूस अशा रंगावरती भाजून घ्यायच्या. जर तुम्हाला थोडासा डार्क रंग आवडत असेल तर तुम्ही डार्क भाजू शकता किंवा थोडासा फिका रंग पाहिजे असेल तर तुम्ही तशा पद्धतीने ह्या पोळ्या भाजून घेऊ शकता. चला तर पोळी इथे भाजून झाली, हिला आता मी काढून घेते आणि दुसरी पोळी याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. तिलासुद्धा तुम्हाला मी भाजून दाखवते कशी झालेली आहे पुरणपोळी. आता दुसरीसुद्धा या पद्धतीने मी आता लाटून घेतली. आता हिलासुद्धा आपण भाजून घेऊयात. तर सगळ्या पोळ्या अगदी ओठाने चावू शकता इतक्या मस्त सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. मऊ लुसलुशीत म्हटलं तरी देखील चालणार आहे. चला तर दुसऱ्याही साईडने दुसरी पुरणपोळी मी आता पलटून टाकली. आता बघूयात ही सुद्धा किती फुगते ती. अगदी काठोकाठ ह्या पोळ्या फुगलेल्या आहेत, अजिबात पुरण बाहेर आलं नाही, फुटल्या देखील नाही आणि लाटताना सुद्धा एकदम परफेक्ट अशा लाटल्या गेलेल्या आहेत. चला तर दुसरी सुद्धा पोळी बघू शकता, अगदी काठोकाठ टम्म अशी पुरणपोळी फुगलेली आहे. तर अगदी गुबगुबीत झालेल्या आहेत त्या पुरणपोळ्या. चला तर हिला सुद्धा मस्त असं खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर अगदी दिसताना दिसत आहे किती सॉफ्ट झालेल्या आहेत. तर चला याच पद्धतीने सगळ्या पोळ्या आता मी बनवून घेणार आहे. आता ही पोळीसुद्धा मस्त भाजून झालेली आहे आणि सगळ्या पोळ्या याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची नागपंचमी स्पेशल पुरणपोळी एकदा बनवून बघा आणि तुमचीसुद्धा अगदी सॉफ्ट होणार आहे, एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी होणार आहे. तर मस्त वाफ निघालेली आहे, अगदी गरमागरम पुरणपोळी आणि त्यासोबत दूध आणि तूप असेल तर काय मस्त लागते ही पोळी. चला तर पुरणपोळी मस्त भाजून झालेली आहे आणि सगळ्या पोळ्या याच पद्धतीने मी आता भाजून घेतलेल्या आहेत. हिला देखील काढून घेऊयात आणि मस्त गरमागरमच पुरणपोळी दुधासोबत खाऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. या पद्धतीच्या पुरणपोळ्या नक्की बनवून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट्समध्ये सांगा. मस्त वरून तूप लावलेलं आहे पुरणपोळीला नंतर आणि मस्त गरमागरम ह्या पोळ्या बघू शकता. अगदी काठोकाठ पुरण बसलं गेलेलं आहे आणि अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत. तुम्हाला एक पुरणपोळी मी तोडून देखील दाखवणार आहे. तर अगदी सॉफ्ट झाल्या आहे, ओठाने सुद्धा खाऊ शकता इतक्या मस्त ह्या पोळ्या झालेल्या आहेत, खूपच सॉफ्ट झालेल्या आहेत. तर बघू शकता वरचं आवरण अगदी पातळ आहे, पुरण आतपर्यंत सगळीकडे पसरलं गेलेलं आहे. चला तर पुरणपोळी इथे मी तुम्हाला तोडून देखील दाखवलेली आहे. बघू शकता काठोकाठ पुरण आहे आणि अगदी मऊसूत झालेल्या. चला तर मस्त गरमागरम दुधासोबत गरम पोळी आणि त्यावरती तूप असेल तर खूपच मस्त लागते ही पुरणपोळी. सगळ्या पोळ्या याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे, अगदी सॉफ्ट झालेल्या आणि एकदम मस्त झालेल्या आहे, मऊ लुसलुशीत. चला तर आता प्लेटमध्ये मस्त गरम पोळी घेतली, त्यासोबत गरम दूध घेतलं, तुपाची धार टाकायची आणि मस्त ही पोळी फस्त करायची. खूपच सॉफ्ट आणि मस्त चवदार ही पोळी तयार झालेली आहे. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.